हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुळस जी असते आपल्याला ती सदा आपली ऊन न भेटल्यामुळं किंवा थंडगार हवेच्या ठिकाणी ठेवल्यावर ते बहरत नाही किंवा त्याची वाढ होत नाही, त्याला मंजुळा वगैरे येत नाहीत. तर मी त्याला वाढण्यासाठी किंवा बहरण्यासाठी, डेरेदार तुळस येण्यासाठी उपाय सांगणार आहे, तर तुम्ही ते ऐकून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आहे की मी आज माझ्या गॅलरीतल्या गार्डनचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर माझे सगळे झाडं खूप बहरलेले आहेत. तुळस, गुलाबाचे झाड किंवा दुसरेही झाडं सगळे जे आहेत ते खूप बहरलेले आहेत. माझ्या झाडांना ऊन लागतं. ऊन हे सगळ्याच झाडांना गरजेचं असतं, त्याच्यामुळं ऊन पाहिजेच झाडांसाठी आणि तुळशीसाठी पण ऊन पाहिजेच आहे. आणि सगळ्या झाडांना ऊन हवेच्या ठिकाणी किंवा सतत सावलीमध्ये ठेवल्यानंतर ते झाडं बहरत नाहीत किंवा वाढत नाहीत, त्याची वाढ होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक झाडाला हे ऊन पाहिजेच असतं. आणि तुळशीचं सांगायचं झालं तर तुळस बऱ्याच जणांची वाढत नाही आहे, वाढ होत नाही त्याची. त्याच्यामुळं मी तुळस वाढण्यासाठी, डेरेदार तुळस येण्यासाठी मी त्याचा उपयोग त्याला काय उपाय करायचा आहे तो सांगणार आहे. तर मला असं वाटतं की जर तुम्ही कुंडीतही तुळस लावली तर ती बहरतेच, पण त्याला थोडे काही मेहनत घ्यावी लागते आणि उपाय करावा लागतो. तुळशीच्या कुंडीतील माती भुसभुशीत हवी आणि मातीतील गांडूळ खत, वाळू असे मिश्रण एकत्र टाकू शकता. म्हणजे त्याच्यात मिश्रण टाकायचं आहे किंवा त्याच्यातली जी माती आहे ती काळी भुसभुशीत हवी आहे. पाणी घालताना विशेष लक्ष घ्यायचं आहे. जास्त पाणी दिल्यामुळे मूळ कुजतात आणि रोप सुकायला लागतं. जास्त पाणीही नको आहे आणि जास्त कोरडीही पडलेली नसायला पाहिजे तुळस. जास्त पाण्याने सारखं ओलावा राहून ते तुळस वाळून जाण्याची शक्यता असते किंवा खराब होण्याची शक्यता असते. माती कोरडी वाटेल तेव्हाच पाणी टाकायचं. सकाळी किंवा संध्याकाळी पाणी घातल्यास चांगलं ठरेल. म्हणजे आमच्या इकडे तर संध्याकाळी झाडांना पाणी घालत नाहीत शक्यतो, पण दिवसा दुपारी किंवा सकाळी, आणि जास्त कडक उन्हात झाडांना पाणी घालायचं नसतं. सकाळ सकाळ पाणी घातलेलं तर अगदी उत्तम ठरेल. आणि माती कोरडी पडेल तेव्हाच पाणी घालायचं आहे त्याला. जर पांढरी बुरशी येत असेल तर थोडं कडुलिंबाचं तेल पाण्यात मिसळून रोपावर फवारणी करायची. जर तुमच्या तुळशीला पांढरं पांढरं जर काही बुरशी चढल्यासारखं दिसत असेल तर कडुलिंबू जे असते त्याच्यात तेल पाण्यात मिसळून रोपांवर फवारणी करायची आहे थोडीशी त्या तुळशीच्या रोपावर. आणि जेव्हा मंजिरी येतात, म्हणजेच त्याला मंजुळा म्हणतात, मंजिरी येतात तेव्हा त्या लगेचच काढून टाका, अन्यथा तुळशीचे रोप व्यवस्थित वाढत नाही. ते व्यवस्थित वाढण्यासाठी ते सारखं सारखं काढत राहायचं आहे. आणि शेणखत किंवा गांडूळ खत महिन्यातून एकदा टाकू शकता, फक्त जास्त रसायन खत वापरू नका. मी तसं सांगायला गेलं तर मी कुंड्यांमध्ये जेव्हा कुंड्या लावलेल्या होत्या तेव्हा ते मी एकदाच शेणखत टाकलेलं होतं. परत त्याच्यात एक आत्ता ते शेणखत टाकलेलं वर्ष झालं आणि त्याच्यात मी ॲड एकदाच केलेलं आहे शेणखत, त्याच्यावर मी शेणखत टाकलेलं नाही. तरी पण सगळ्या कुंड्यांमधले जे झाडं आहेत ते खूप फुलले आहेत आणि बहरली आहेत. तरी शेणखतही तुम्ही महिन्यातून एकदा असेल तर उपलब्ध टाकू शकता, नसेल तर तुम्ही 6-6 महिन्याला सुद्धा टाकू शकता, त्यात काहीही हरकत नाही आहे. पण शेणखत टाकल्याने झाडांची वाढ खूप सुंदर अशी होते किंवा त्याला दुसऱ्या कुठल्याही खताची गरज पडत नाही. अजून एक जे उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तो मी कधी केलेला नाही पण तुम्ही ट्राय करू शकता. चहा करून झाल्यानंतर उरलेली जी चहापत्ती असते, चहा पावडर असते, केळीच्या साल या रोपात खत म्हणून टाकू शकता आणि त्याचा उपयोग काय होतोय ते तुम्ही बघू शकता, कारण मी ते कधी ट्राय केलेलं नाही. आणि राहिला कढीपत्त्याच्या झाडाचं सांगितलंच आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये. कढीपत्त्याच्या झाडाची वाढ फास्ट होत नाही, पण कढीपत्त्याच्या झाडाचा वाढ फास्ट होण्यासाठी त्याला ताक घालतात असं मी गावाकडं ऐकलेलं होतं, म्हणून मी ते सांगितलं. आणि मी पण घालते त्याला कढीपत्त्याच्या झाडाला ताक बऱ्यापैकी जास्त घालते, 15 दिवसातनं 20 दिवसातनं एकदा का होईना घालते, पण त्याची काही वाढ फास्ट होत नाही आहे. पण असं मानलं जातं कढीपत्त्याच्या झाडाचं वाढ ताकामुळे जास्त फास्ट वाढते किंवा ताकामुळे वाढ होते, तर तुम्ही तेही ट्राय करू शकता. तुळशीच्या झाडाची माहिती किंवा तुळशीच्या बहरलेल्या कशामुळे बहरतो ह्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल किंवा का मागचा व्हिडिओ जो माझा गार्डनचा, माझ्या गॅलरीतल्या गार्डनचा तुम्हाला मी सेंड केलेला आहे किंवा अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आजचाही व्हिडिओ तुळशीचा कसा आहे तो मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाचा बघायला आवडेल तेही कमेंट करून सांगा. धन्यवाद.